ही पुरी बघा ना, मस्त चेंडूसारखी फुगली आहे ना. आणि पारंपरिक पद्धतीने श्रीखंड कसं करतात तुम्हाला माहिती आहे? शिकायचं आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय श्रीखंड पुरीचा बेत. अशा मस्त टम्म फुगलेला कुरकुरीत पुऱ्या आणि त्याच्यासोबत पारंपरिक पद्धतीने केलेलं श्रीखंड. आता आपण श्रीखंड करताना पिठी साखर घालतो, पण पारंपरिक पद्धतीने करताना ते पाकामध्ये केलं जातं. खरं सांगू का, पारंपरिक रेसिपीज म्हणजे करायला सोप्या, कमी साहित्यात होणाऱ्या. चला करूया श्रीखंड पुरीचा बेत. पहिल्यांदा आपण पुरीचं पीठ मळूयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये घेऊयात गव्हाचं पीठ, 2 टेबलस्पून बारीक रवा, चवीप्रमाणे मीठ आणि याला मिसळून घेऊ. आता इथं मी 2 टेबलस्पून तेल कडकडीत गरम केलं आहे. हे त्या तेल यावर ओतायचं. सुरुवातीला चमच्याने मिसळून घेऊ आणि तेल थोडंसं कोमट झालं की हाताने या पिठाला सगळीकडे चांगलं चोळून लावायचं. 2 ते 3 मिनिटं तेल असं लावून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला मध्यम घट्ट मळून घ्यायचं. यामध्ये रवा घातलाय ना, त्यामुळं खूप घट्ट भिजवायचं नाही, याला मध्यम घट्ट ठेवायचं, म्हणजे रवा भिजून परत हे छान घट्ट होतं. तर हे बघा, पीठ असं घट्ट ठेवलंय, यामध्ये रवा घातलाय, तो भिजायला हवा, त्यामुळे याला अर्धा तास भिजू देऊ. तोपर्यंत आपण पारंपरिक पद्धतीने श्रीखंड कसं करायचं ते बघूयात. आपल्याला लागणार आहे 300 ग्रॅम चक्का, 300 ग्रॅम साखर. फळांमध्ये इथं मी पाववाटी डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत, सोबतच पाववाटी सफरचंदाचे बारीक तुकडे करून घेतले आणि 1 चमचा चेरीचे तुकडे घेतले. इथं मी थोडेसे पिस्त्याचे तुकडे घेतले, वेलची पावडर लागणार आहे अर्धा चमचा आणि 10 ते 12 केशराच्या काड्या. आता पहिल्यांदा साखरेचा पाक करण्यासाठी पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये घ्यायची आहे साखर. साखर अशी हाताने पसरून घ्यायची. आता यामध्ये साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं. आता गॅस मोठा करूयात आणि याला सतत ढवळत साखर पूर्ण विरघळवून घेऊ आणि याला उकळी आणू. तर एक 2 ते 3 मिनिटातच साखर संपूर्ण विरघळली, याला मस्त उकळी आलेली आहे. गॅस कमी करूयात आणि यामध्ये केशराच्या काड्या घालू आणि याला मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊ. आपल्याला पाक खूप घट्ट करायचा नाही, साखर विरघळली की फक्त 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं. त्यामुळं पाण्याचं प्रमाण जास्त घेऊ नका किंवा अगदीच पाणी चुकून जास्त घातलं गेलं तर एखाद मिनिट जास्त वेळ शिजवून घ्या. तर हे बघा, 2 ते 3 मिनिटं पाक शिजवून घेतला. गॅस बंद करूयात आणि याला एक 5 ते 10 मिनिटं कोमट होण्यासाठी ठेवून देऊ. एक 5-10 मिनिट झालेली आहेत, पाक असा हलका गरम आहे. आता यामध्ये ही कापून घेतलेली फळं घालूया. तर इथं मी डाळिंबाचे दाणे घेतले, सफरचंदाचे तुकडे आणि चेरी घातलेली आहे. सोबतच वेलची पावडर आणि पिस्त्याचे काप घालते आहे. तुम्ही काजू बदामाचे काप घालू शकता, सोबतच फळांमध्ये चिकू, केळी अशी फळं वापरू शकता, फक्त आंबट फळं वापरू नका. आता याला पूर्णपणे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला गार होण्यासाठी ठेवून देऊ. तर एक 15 ते 20 मिनिटांनी पाक पूर्ण गार झालेला आहे.
आता आपण हा जो चक्का घेतलाय याला गाळून घ्यायचा आहे. तर इथं मी अशी गाळणी घेतली आहे, एका भांड्यामध्ये ठेवली, त्यामध्ये हा चक्का असा हातानेच रगडून रगडून गाळून घ्यायचा. याने काय होतं, या चक्क्यामधल्या गाठी व्यवस्थित मोडल्या जातात आणि एकदम मऊसूत श्रीखंड तयार मिळतं. तर हे बघा, याला मी संपूर्ण असं गाळण्याने गाळून घेतलंय किंवा तुम्ही पुरण यंत्रामधून फिरवून घेऊ शकता. आपला पाकसुद्धा संपूर्ण गार झालाय. हा थोडा थोडा करून या श्रीखंडामध्ये किंवा चक्क्यामध्ये मिसळून घेऊ. तर मी थोडासा पाक शिल्लक ठेवला. आता याला मिक्स करून घेऊयात. गरज लागली तर उरलेला पाक तुम्ही घालू शकता. तर हे मिसळत असताना गुठळ्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या. 2 ते 3 मिनिटं पाक चांगला मिसळून घेतला आणि हे बघा, आपलं हे पारंपरिक पद्धतीने केलेलं मस्त असं श्रीखंड तयार झालं. तुम्ही याला पाहिजे तर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून वाढायला घेऊ शकता. श्रीखंड झालं. दुसरीकडे आपलं पुरीचं पीठसुद्धा मस्त भिजलेलं आहे. याला काय करूया, थोडंसं तेल लावू आणि याला 2 ते 3 मिनिटं मळून घेऊ. तर पीठ छान मळून घेतलं. आता आपली मोठी सुपारी असते ना, तेवढे मी याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. या पद्धतीने तुम्हाला जशी पुरी लहान मोठी हवी तसे गोळे करून घ्या. चला आता याच्या पुऱ्या लाटून घेऊयात. इथं मी तेल लावतीये, तुम्ही पीठही लावू शकता किंवा गरज नसेल तर तेल किंवा पीठ लावण्याची गरजच नाही. तर इथं मी लहान लहान अशा मध्यम जाडीच्या पुऱ्या लाटून घेतेय. पुरी खूप पातळही करत नाही किंवा खूप जाडही ठेवणार नाही. तर एक 4 पुऱ्या एका वेळी लाटून घेतल्या. आता पुरी तळण्यासाठी तेल मस्त गरम झालं. तेल आपल्याला मध्यम गरम पाहिजे. जर तेल कमी गरम असेल तर पुरी खूप तेल पिते आणि मऊ पडते. तेल मस्त तापलंय, गॅस मोठा ठेवायचा, पुरी तेलामध्ये सोडायची आणि वरून असं थोडं थोडं तेल झाऱ्याने उडवायचं किंवा काय करायचं, झाऱ्याने सरळ हलक्या हाताने पुरीवरून दाबायची, ती टरारून अशी मस्त फुगून वर येते. पुरी मस्त फुगून आली बघा. आता हिला उलटून घेऊयात आणि गॅस कमी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा पुरी छान खरपूस रंगावर तळून घेऊ. बघा मस्त चेंडूसारखी पुरी फुगली आहे की नाही. आणि दुसरीकडे आपण मस्त श्रीखंडसुद्धा सर्व केलेला आहे. गरमागरम पुऱ्या आणि पाकातलं श्रीखंड सर्व करूया. तर बघितलं पुऱ्या किती मस्त झाल्या, अगदी चेंडूसारख्या टम्म फुगलेल्या होत्या, एकदम गोल गरगरीत. आणि श्रीखंड बघितलं पारंपरिक पद्धतीने केलेलं आहे, इतकं छान लागतं सांगते तुम्हाला. खरं तर हे आपण फ्रूटखंड केलं आहे बरं का, म्हणजे याच्यामध्ये आपण फळांचे तुकडे घातलेले आहेत. तुम्हाला जर याच्यात अजून कुठले वेगळे फळांचे तुकडे घालायचे आहेत तर शक्यतो आंबट फळं वापरू नका, गोड फळं वापरा, जसं की केळी वापरू शकता किंवा तुम्ही चिकू वापरू शकता. आणि इथं आपण जे पाकात करतो ना त्यामुळं त्याला एक वेगळीच चव येते. त्या चक्क्यामध्ये ती साखर, तो पाक असं छान मुरला जातो आणि श्रीखंडाला चव खूप मस्त येते. जेव्हा आपण पिठी साखर वापरतो कुठेतरी ती चव मिस होते, त्यामुळे एकदा जरूर हे पाकातलं श्रीखंड करून बघा. अशा पद्धतीने पुऱ्या करा. काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.